दिवसभर अतिशय प्रसन्न आणि उत्साही जीवन जगायला पाहिजे.
सर, या सगळ्या योगाच्या निमित्तानं हे 50 दिवसांचं काय नेमकं नियोजन असणार आहे? कारण 50 दिवसानंतर हा योग दिवस साजरा
आजपासून 50 दिवसांना म्हणजे 21 जूनला जागतिक योगा दिवस 21 जून त्या ठिकाणी आहे. आणि हा 11वा योग दिवस असल्यामुळं आपण संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी साजरा करतो आहोत, कारण की योग ही आपल्या देशाची अतिशय प्राचीन पारंपरिक साधना त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि आपल्या देशातूनच मोदीजीच्या कल्पनेनुसार जगभरामध्ये आपला हा योगा आज लोक त्या ठिकाणी करतात. आणि 21 जून या दिवशी देशभरामध्ये जवळपास 1 लाख ठिकाणापेक्षाही जास्त ठिकाणी या योगाचे कार्यक्रम आणि इव्हेंट त्या ठिकाणी घेतल्या जातील. आज तुम्ही पाहिला असेल की आम्ही योग संगम या ठिकाणी लॉन्च केलेले आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणाहून आपल्याला लोकांना त्याच्यामध्ये आपल्याला इंटर होता येईल किंवा आपल्याला त्या ठिकाणी किती संख्यामध्ये आपण योग केला याची माहिती त्याच्यामध्ये आपल्याला देता येईल, जेणेकरून 21 जूनला आपल्या देशभरामध्ये किती कोटी लोकांनी योगा केला याचा अधिकृत आकडा यायला थोडाच वेळ.
ती एक मध्यंतरी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. संभाजीनगरचे एक व्यक्ती आहे, त्यांनी या सगळ्या दरम्यान संताप व्यक्त केला होता. खरं तर आता पहलगामच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर निषेध व्यक्त केला जातोय. एक नागरिक म्हणून.